सध्या फंगल इन्फेक्शन्स हा एक त्रासदायक आजार ठरतोय. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत fungal infection होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. उन्हाळ्यामध्ये घामामुळे, पावसाळ्यामध्ये वाढलेल्या आर्द्रतेमुळे किंवा दमटपणामुळे फंगल इन्फेक्शन्स जास्ती प्रमाणामध्ये होतात. फंगल इन्फेक्शन हा एक असा आजार आहे की जो औषधे घेतले की तात्पुरता बरा होतो, परंतु तो परत परत डोके वर काढतो आणि बरा व्हायला अतिशय किचकट आजार. तर म्हणूनच आज आपण ह्या आजाराविषयी माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी वैद्य दीपाली आंबेगावकर पाटील, Vedashree Ayurvedच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. फंगल इन्फेक्शन्स हा एक प्रकारचा त्वचारोग आहे. फंगल इन्फेक्शन्सला आयुर्वेदामध्ये दद्रुकुष्ठ असे म्हणतात. आयुर्वेदातील क्षुद्र रोगांमध्ये दद्रुकुष्ठाची गणना केली आहे. दद्रुकुष्ठामध्ये कफ आणि पित्त ह्या दोन दोषांचे प्राधान्य असते असे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे. त्वचेच्या ठिकाणी खाज येणे, लाली येणे, फोड येणे, गोलाकार उंचवटा येणे अशी ह्या फंगल इन्फेक्शनची लक्षणे असतात. गोलाकार उंचवटा असणे हे फंगल इन्फेक्शनचे खास वैशिष्ट्य असते. त्यावरूनच हे फंगल इन्फेक्शन आहे हे ओळखता येते. फंगल इन्फेक्शनला रिंगवर्म किंवा टिनिया इन्फेक्शन असे म्हटले जाते. शरीराच्या ज्या भागांमध्ये घाम जास्ती प्रमाणामध्ये येतो किंवा ओलावा जास्ती प्रमाणामध्ये असतो अशा ठिकाणी फंगल इन्फेक्शन्स जास्ती प्रमाणामध्ये होताना दिसून येते. ह्यामध्ये काखेच्या ठिकाणी, जांघेच्या ठिकाणी, गुदद्वाराच्या आजूबाजूला, योनी प्रदेशी किंवा स्तनांच्या खालच्या बाजूला, नखांच्या ठिकाणी अशा ठिकाणी फंगल इन्फेक्शन्स जास्ती प्रमाणामध्ये होताना दिसून येते. बाळांमध्ये डायपर घालतो त्या ठिकाणी किंवा तोंडामध्ये fungal infection होण्याचे प्रमाण जास्ती आहे. Fungal infection हे ज्या व्यक्तीला ते इन्फेक्शन झालेले आहे त्या व्यक्तीच्या संपर्कात आल्यामुळे किंवा त्या व्यक्तीच्या वस्तू वापरल्यामुळे होऊ शकते. फंगल इन्फेक्शन्स हे ज्या ठिकाणी आर्द्रता जास्ती आहे असे प्रदेश म्हणजे समुद्रकाठचा प्रदेश अशा ठिकाणी होण्याची शक्यता जास्ती असते. त्यासोबतच ज्या ठिकाणी लोकसंख्येची घनता जास्ती आहे, त्यासोबतच जिथे अस्वच्छता जास्ती आहे अशा ठिकाणी fungal infection होण्याचे प्रमाण जास्ती आढळते.
फंगल इन्फेक्शन्सची कारणे आता आपण बघूया. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजे ओलावा टिकून राहणे. ज्या ठिकाणी ओलावा जास्ती प्रमाणामध्ये राहतो किंवा जास्ती काळासाठी राहतो त्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. मग अशा वेळेला आंघोळीनंतर अंग व्यवस्थित न पुसणे किंवा ओले कपडे वापरणे अशामुळेही फंगल इन्फेक्शन्स होताना आढळून येते. त्यानंतर ज्यांची प्रतिकारक्षमता कमी आहे अशा व्यक्तींना fungal infection लवकर होताना दिसून येते. मग अशांमध्ये लहान मुलांमध्ये हे प्रमाण जास्ती आढळते किंवा त्यासोबतच ज्यांना काही गंभीर आजार झालेले आहेत जसे की एड्स, कॅन्सर अशा व्यक्तींमध्ये प्रतिकारक्षमता कमी झाल्यामुळे fungal infection होण्याचे चान्सेस जास्ती आढळतात. आधी सांगितल्याप्रमाणे ज्या व्यक्तीला fungal infection झालेले आहे त्या व्यक्तीच्या प्रत्यक्ष संपर्कात आल्यामुळे किंवा त्या व्यक्तीच्या वस्तू वापरल्यामुळे fungal infection होऊ शकते. सार्वजनिक शौचालये किंवा सार्वजनिक प्रसाधनगृह वापरल्यामुळेही fungal infections होऊ शकते. त्यासोबतच हॉटेल किंवा एरोप्लेन ह्यामध्येही जे कॉमन वस्तू वापरण्यासाठी असतात त्या वस्तू वापरल्यामुळे fungal infection होऊ शकते. ज्यांच्या आहारामध्ये साखरेचे प्रमाण जास्ती असते अशा व्यक्तींमध्येही fungal infection होण्याचे चान्सेस जास्ती असतात. साखर ही फंगसच्या वाढीसाठी अनुकूल ठरते, त्यामुळे फंगसची वाढ ही जोमाने होते, त्यामुळे फंगल इन्फेक्शनही जास्ती तीव्रतेचे असते. अस्वच्छता हे fungal infection होण्याचे मुख्य आणि महत्त्वाचे कारण आहे. स्वच्छतेचा अभाव असल्यामुळे फंगसची वाढ जोमाने होते. त्यासोबतच स्ट्रेस असणाऱ्या व्यक्तींमध्येही प्रतिकारक्षमता कमी होते आणि fungal infection होण्याचे प्रमाण वाढते. वारंवार अँटीबायोटिक्स घेणाऱ्या लोकांमध्येही fungal infection होण्याचे प्रमाण वाढते, कारण अँटीबायोटिक्स हा तुमचा नॅचरल फ्लोरा नष्ट करतात आणि त्यामुळे तुमची नॅचरल इम्युन सिस्टीम डिस्टर्ब होते, त्यामुळेच वारंवार इन्फेक्शन होतात आणि फंगल इन्फेक्शनही ह्याच्यामध्ये मुख्य असते. आता आपण fungal infection कमी होण्यासाठी काय उपाययोजना करू शकतो ते बघणार आहोत. ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी ओलावा जास्ती प्रमाणामध्ये येतो त्या ठिकाणी तो ओलावा टिकू न देता तो भाग स्वच्छ कोरडा ठेवणे. आंघोळीनंतर अंग व्यवस्थित कोरडे करावे, कुठेही ओलावा राहणार नाही ह्याची काळजी घ्यावी. सुती कपड्याने अंग कोरडे करावे. त्यासोबतच मलमूत्र विसर्जनानंतरही कुठेही ओलावा राहणार नाही ह्याची काळजी घ्यावी. नेहमी सुती सैल कपडे वापरावेत, पूर्ण सुकलेले कपडे वापरावेत. पावसाळ्यांमध्ये कपड्यांमध्ये दमटपणा राहतो आणि त्यामुळेही इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. अशा वेळेला कॉटनचे आणि पूर्ण सुकलेले कपडे वापरावेत.
त्यासोबतच आपली प्रतिकारक्षमता वाढवण्याकडे लक्ष द्यावे. प्रतिकारक्षमता कमी असेल तर हे इन्फेक्शन लवकर होते. त्यामुळे प्रतिकारक्षमता नैसर्गिक पद्धतीने कशी वाढेल ह्याकडे लक्ष द्यावे. त्यासाठीचा एक सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे पचनशक्ती. आपली पचनशक्ती जर चांगली नसेल तर शरीरामध्ये दोष वाढत नाहीत. त्यामुळे आपली पचनशक्ती चांगली आहे का ते बघावे. त्यासाठी आपल्याला कडकडून भूक लागतीये का, आपलं पोट व्यवस्थित साफ होतंय का हे बघावे. आपला आहार चौरस ठेवावा. त्यासोबतच आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये प्राणायाम, योग, व्यायाम ह्यांचा समावेश करावा. त्यामुळे नैसर्गिक प्रतिकारक्षमता वाढण्यास मदत होते. वारंवार अँटीबायोटिक्सचा वापर टाळावा. आहारामध्ये गोडाचे प्रमाण कमी करावे. त्यासोबतच टोमॅटो, दही, ज्याला पाणी सुटते असे पदार्थ टाळावेत. सॉस, लोणचे, दूध आणि फळं एकत्र करून किंवा दूध आणि मीठ एकत्र करून, त्यासोबतच प्रोसेस फूड, जाम असे पदार्थ आहारामध्ये टाळावे. सध्या fungal infection वाढण्याचे एक मुख्य कारण जीन्स वापरणे हे आहे. जीन्स हा कपडा जाड असल्यामुळे घाम येण्याचे प्रमाण वाढते आणि त्यामुळेही fungal infection जास्ती होते. त्यामुळे जीन्स शक्यतो टाळावी. आता आपण fungal infection झाल्यावर काय उपाययोजना करू शकतो ते बघणार आहोत. Fungal infection झाल्यावर ज्या ठिकाणी हे इन्फेक्शन झाले आहे त्या ठिकाणी कोरडे त्रिफळा चूर्ण चोळावे. त्रिफळा चूर्ण हे लोकल अँटीफंगल म्हणून काम करते. त्यासोबतच त्या ठिकाणची आर्द्रता शोषून घेण्याचे काम त्रिफळा चूर्ण चांगल्या पद्धतीने करते. त्रिफळा चूर्ण रुक्षण आहे आणि त्यासोबतच रसायन म्हणून काम करते. कडुनिंब हेही fungal infection कमी होण्यासाठी महत्त्वाचे औषध आहे. कडुनिंब हे खाज कमी करणारे, रक्त शुद्ध करणारे, त्यासोबतच कृमी नष्ट करणारे असे औषध आहे. त्यामुळे कडुनिंबाचा रस जर तुमच्या आहारामध्ये घेता आला तर उत्तम, पण त्यासोबतच आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुनिंबाची पाने टाकून ते उकळावे आणि त्या पाण्याने आंघोळ करावी. अर्धा कप कडुलिंबाचा काढा रोज करून घ्यावा. त्यासोबत आवळा आणि हळदीचे चूर्ण गरम पाण्यासोबत घ्यावे किंवा आवळा आणि हळदीचा काढा करून घ्यावा. आवळा आणि हळदीचे मिश्रण हे अँटीव्हायरल, अँटीऑक्सिडंट, त्वचारोगातील इन्फेक्शन कमी करणारे असे असते. त्यामुळेच हे fungal infection कमी होण्यास मदत होते. आवळा हा त्वचारोग कमी करणारा आणि व्हिटॅमिन सीचा उत्तम सोर्स असतो. त्यासोबतच हळद ही जंतुनाशक, रक्त शुद्ध करणारी, इन्फेक्शन कमी करणारी अशी असते. त्यामुळे आवळा आणि हळदीचे मिश्रण हे फंगल इन्फेक्शनसाठी प्रभावी औषध आहे. अशा वेळेला हळद वापरताना फक्त ती हळद ही सेंद्रिय असावी.
Fungal infection झालेल्या ठिकाणी आपण कडुलिंब आणि हळदीचा लेप लावू शकतो. त्यासोबतच आयुर्वेदामध्ये एक शतधौत घृत म्हणून औषध असते, ते आपण ह्या ठिकाणी लावू शकतो. तसेच ह्या ठिकाणी कडुनिंबाचं तेल किंवा खोबरेल तेलाचे अभ्यंग करू शकतो. तुळशीचा रस लावू शकतो. त्यासोबतच आपण आयुर्वेदातील पंचकर्म ही treatment करून घेतली तर हे इन्फेक्शन लवकर बरे होते आणि परत परत होत नाही. फंगल इन्फेक्शनसाठी सध्या ॲलोपॅथीमध्ये अँटीफंगल्स किंवा खाज कमी करणारी औषधे असतात, परंतु त्यांचे साईड इफेक्ट जास्ती आहेत किंवा परत परत होण्याचे प्रमाणही जास्ती आहे. अशा वेळेला नैसर्गिक चिकित्सेवर भर देऊया आणि fungal infection टाळूया. आरोग्यविषयक कोणत्या विषयाची माहिती घ्यायला तुम्हाला अजून आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि Vedashree Ayurvedच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.